ची जादू बिहारमध्ये पाहायला मिळते असं वाटतं का?
मुळात वोट चोरीचा मुद्दा हा बिहारच्या निवडणुकीची पार्श्वभूमी आहे. बॅकग्राऊंडला पार्श्वभूमी ही वोट चोरीची आहे. कशा कशा पद्धतीने सत्ताधाऱ्यांनी हे विरोधकांच्या वोट बँकवर तिथे काठी फुलीचं चिन्ह मारलं होतं, मोठ्या प्रमाणावर मतदार वगळले होते, खोटे मतदार वाढवले होते आणि जी SIRची झालेली जी प्रक्रिया होती त्या प्रक्रियेच्या संदर्भात देखील खूप मोठे आक्षेप होते. मागच्या लोकसभेच्या पूर्ण अधिवेशनामध्ये SIRचा मुद्दा घेऊन आम्ही भांडलो, मात्र निवडणूक आयोगाने आणि सत्ताधाऱ्यांनी टसका मस त्या जागचे हल्ले नाहीत. हा एक सुप्रीम कोर्टातही त्या ठिकाणी प्रकरण गेल्यानंतर कोर्टाचाही निर्णय आला नाही, मात्र कोर्टामध्ये एकंदरीत निवडणूक आयोगाचे वाभाडे, वोट चोरीचे वाभाडे निघलेले आहेत. या पार्श्वभूमीवर बिहारच्या निवडणुका ज्या संपन्न झाल्या त्यामध्ये वोट चोरी निश्चित स्वरूपाची ही झालेली आहे आणि वोट चोरीच्या व्यतिरिक्त काय काय त्यांनी केलं, कोणते कोणते मुद्दे होते, हे मुद्दे लवकरच आपल्या सगळ्यांच्या समोर आणण्याचं काम आम्ही जरूर त्या ठिकाणी करू. आणि 10,000 रुपये हा लाडक्या बहीण योजनेच्या सारखी योजना देणं याचाही फायदा त्यांना निश्चित कुठेतरी झाला असेल. सत्तेत असताना काहीही करायचं नाही, बिहारमधले रोजगार वाढवायचे नाही, बिहारचा विकास करायचा नाही, बिहारमधलं पलायन थांबवायचं नाही, बिहारच्या शाळा ज्या आहेत त्या बिहारच्या त्या पण चांगल्या करायच्या नाही, शिक्षणाकडे लक्ष द्यायचं नाही आणि निवडणूक आल्यानंतर एक रकमी कुठेतरी पैसे द्यायचे, ही भारतीय जनता पक्षाची MAHARASHTRAत केलेली मध्य प्रदेशची जा कित्ता आहे हा त्यांनी त्या ठिकाणी गिरवलेला असावा. कारण बिहारच्या मध्ये दारिद्र्य रेषेखालचं प्रमाण सर्वाधिक आहे आणि तिथल्या बिहारच्या दरडोई उत्पन्न प्रति कुटुंबाचं हे 10,000 आहे. आता एक वर्षाचं उत्पन्न जे आहे हे एकाच दिवशी हे जर दिला जात असेल तर त्या स्वरूपामध्ये त्याचा प्रभाव होणं हे देखील स्वाभाविक आहे. मात्र या संदर्भात मूळ जो पार्श्वभूमी आहे ती वोट चोरीची आहे.
सर, आपण बघतो अंबादास दानवे यांनी एक महत्वाची टीका काँग्रेसवरती केलेली आहे. काँग्रेसनं मोठ्या चुका केल्यानं त्यांना हा पराभव स्वीकारावा लागला. त्यांनी या पराभवातनं शिकावं. MAHARASHTRAत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाची उमेदवार ठरेल अशा पद्धतीची परिस्थिती आता आपल्याला पाहायला मिळते, असं त्यांनी एक मोठं विधान केलंय.
बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर MAHARASHTRAत 1.25 वर्षापूर्वी झालेल्या निकालाचा संदर्भ देऊन बोलणं हे उचित नाही आणि या संदर्भात MAHARASHTRAमध्ये इंडिया अलायन्स.